नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना 30 सप्टेंबरची डेडलाईन. पहा सविस्तर वृत्त. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक 30 सप्टेंबर 2025 पर्यंत डेडलाईन देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केल्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे अशा कर्मचाऱ्यांना नवीन UPS म्हणजेच युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर नवीन युनिफाईड पेन्शन योजनाचा विकल्प देण्यासाठी दिनांक 30 जून 2025 पर्यंत मुदत दिली होती. सदर मुदतमध्ये नव्याने वाढ करून दिनांक 30 सप्टेंबर 2025 पर्यंत सदर युनिफाईड पेन्शन योजनाचा विकल्प निवडता येणार आहे. यामध्ये NPS अथवा UPS यापैकी एका पेन्शन योजनांचा विकल्प कर्मचाऱ्यांना निवडावा लागणार आहे. सदर मुदतवाढ ही केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या मागणीनुसार वाढवण्यात आलेली आहे. ही मुदत अंतिम असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांनी 30 सप्टेंबर 2025 पर्यंत विकल्प नमुना भरून कार्यालय प्रमुखाकडे सादर करायचा आहे. UPS pension योजनांमध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून मिळणार असल्याने NPS पेक्षा सदर पेन्शन प्रणाली फायदेशीर ठरणार आहे. धन्यवाद.